ये bheegi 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 mirchi.
अगं आई, ही अंधश्रद्धा आहे, मला नाही जमणार याला गावाला. अगं एक्झाम महत्वाची आहे माझी आई.
अरे लेकरा, एकदा येऊन जा गावाकडं फक्त. हा.
अगं काय फरक पडणार आहे त्यांनी? आणि तू मला समजावून सांगण्यापेक्षा बाबांना समजून सांग ना.
एक वर्ष नाही झालं शहरात जाऊन तुला, लगेच बापाला शिकवायला लागला होय तू.
आई, तू फोन स्पीकरवर का टाकला?
हा? वरडू नको, आई आहे तुझी ती, काय वाटेल ते टाकल स्पीकरवर.
बाबा सरळ सांगतो, ही अंधश्रद्धा आहे तुमची बर का.
लय अक्कल शिकू नको हा. तुझ्या गावाकडे येणार झालाच प्रॉब्लेम सॉल्व्ह तर नको का तुला? हा, आजच रात्री निघ, नाही तर बापाच्या आत्महत्येचं सरकारी पॅकेज घ्यायला ये.
सर, गावाला जायचंय.
हो काय? मलाही आयर्लंडला जायचंय.
म्हणजे?
सगळ्यांनाच कुठं ना कुठं जायचंय, पण जाता येत नाही. अरे एक्झाम आली आहे, परवानगी नाही.
माझ्या जन्माच्या वेळेला दुष्काळ पडला होता आणि माझा जन्म मध्यरात्री झाला. मी जन्मलो आणि त्याच दिवशी रेकॉर्ड ब्रेक पाऊस झाला सर. आता बाबांना वाटतंय माझा पायगुण चांगला आहे आणि मी गावाला आलो तर पाऊस पण येईल.
वा वा वा. अरे मुख्यमंत्र्यांना फोन लावा रे, म्हणा शेतकरी आत्महत्येचा प्रश्न सुटलाय आमचा. विद्यार्थी खिशात ढग घेऊन फिरतोय ना आमचा. हे बघ, तू ठरव काय महत्वाचं आहे ते, मी काय सांगू.
अरे ऐक माझं, बोल तरी बाबांशी.
तू तिकीट बुक कर रे, मरू दे शिक्षण. असा अंधश्रद्धाळू बाप कुणाला मिळू नये. हा पाऊस पण असला हा आहे ना.
तिकीट बुक झालंय रे.
कधीच.
अरे इतक्या मध्यरात्री कसं मिळेल, सकाळचं आहे. अरे बाबांचा फोन आहे तुझा, उचल.
हॅलो, हा मी बोलतोय, ऐकू येते का? अरे पाऊस सुरू झाला. <laughs> माझ्या बोलण्याचा राग नको मानू बाळा. हा, गरीब शेतकऱ्याला माफ करा. आणि आता पाऊस सुरू झालेला आहे ना, तर तू नाही आला तरी चालते. हा, अभ्यासावर लक्ष दे. हा, ठेवतो.
होय होय, पायगुण तर सॉलिड आहे रे तुझा. नुसतं तिकीट काढलं तर पाऊस पडलाय.
अरे काय करतोयस?
तुझं तिकीट कॅन्सल करतोय.
अरे वेळ आहे का? तिकीट कॅन्सल केल्यावर पाऊस पण कॅन्सल व्हायचा. एक्झाम होईपर्यंत रोज तिकीट काढणार आहे मी आता. उगा रिस्क कशाला.